लाईव्ह पाहतोय सध्याचं लाईव्ह अपडेट आपल्याला आहे संघर्ष म्हणून दादा तारांगे पाटील यांच्यासोबत पाहतो आत्ताच लाईव्ह फुटेज आपल्याला संघर्षवर्धे म्हणून दादा दरांगे पाटील यांच्यासोबत आपण पाहतोय लातूर म्हणतात पिलू असंही कमेंट आलेले आहेत yeah. एक बरा लातूर ला लातूर आहे पिलू असंही कमेंट आपल्या समाज येत

मुस्लिम आरक्षणा संदर्भात कोणी व्हायचा पुढे येऊन बोलला नाही पण एकच मत मराठा महाराष्ट्रातला हा मराठी मुसलमान कधी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या हे गेलेला तो सदैव त्यांच्या विचाराने प्रेरित राहून या महाराष्ट्रामध्ये काम करत असतो मोठा भाऊ म्हणून माझी जर रंग पाटलांना विनंती आहे सध्या जे काय महाराष्ट्रामध्ये वातावरण मुस्लिमांच्या म्हणजे मराठ्यांच्या खांद्यावर हिंदुत्वाची बंदूक ठेवून शेतकऱ्यांची ओबीसीची मराठीची आणि मराठी मुसलमानाची शिकार होते ही आपण थांबवली पाहिजे अशी एक कल्पनीची विनंती करतो दोन विषय मी बोललोय त्याच्यावरती आपण थोडं हे करावं सध्या शेतकऱ्यांचा भाकर पहिला प्रश्न मागवला प्रश्न या दोन तीन प्रश्नावरती आपण आणि तिसरी विनंती की मुस्लिम आरक्षणाचा विषय खूप गंभीर आहे आणि आपणच बोललो बाकी कोणीच माहिती चालणार बोललेलं नाही या बाबतीत आणि तिसरा विषय आहे कधी कधी मी बांगलादेशी वाटतो कधी मी पाकिस्तानी वाटतो या मातीला मुसलमान आपल्याला बांगलादेशी अशी पाकिस्तानी वाटतो आणि याचे जन्म दाखले लातूर मध्ये अठरा हजार जन्म दाखले हे काढून फेकले फक्त एका माणसाच्या जा सांगण्यावर त्यावरती सुद्धा तुम्ही पुढाकार घ्यावा अशी आमची कळकळची विनंती तुम्हाला आहे आणि हा विषय आपण राज्यव्यापी चालवा आणि मुंबईला आम्ही आमच्याकडून आव्हान करू मुंबईला ज्यावेळेस आपलं आंदोलन तिथं उभं आहे आंदोलनाला शंभर टक्के हा महाराष्ट्रातला मराठी मुसलमान तुमच्या समर्थनामध्ये

खबर काढू ना तू स्वतः दादा घेऊ तू बस मुंबई आमचं खबर काढायची ना तूच स्वतः म्हणजे पोलीस कोण लावले मराठे ठरगाव खबर काढायचं ना तो आज पुढे दोन लाख साठ हजार पण वर्षाला देवाबद्दल तिला कोण देत तू चल म्हणलं मी दाडा घेऊन आपल्या तू आमच्या नाव कुठं कुठे इकड मुसलमान चुकला त्याच्या दोन तोंडात चुकला आपण त्याच्या दोन तोंडात पुढं दलित मुस्लिम मराठा वादा लावले होऊन घ्यायचे नाही स्वाभिमान

मुसलमानात पोर उदर तुम्ही आणि दोन वर्षात मुस्लिम दलित मराठीच भांडण आणि याला तेच करायचं राजकारणासाठी आमचं म्हणणं आम्ही हिंदू आहे आम्ही कोण आहे हिंदू आहे ना आणि हिंदू दाखव एकटे तीन आमच्या पोराला म्हणजे याला हिंदू भांडणं फार मराठी पाहिजे आणि पोरस उतरायचं म्हणलं आमचं म्हणजे ही कोण नाही तुम्ही आपण सगळे हिंदू आहोत हिंदू काही पाऊस मारला पाहिजे ना मराठा समाज आरक्षण जाता नाही लोक वेळाला फक्त मारा मारे हिंदू पाहिजे म्हणजे ही कुठली आम्ही हिंदू आहेत आमचे मोर मोठे कर भांड करू ना पण आज आम्हाला मोठं कर ना आम्हाला मोठ नाही करायचं आरक्षण नाही द्यायचं आणि नुसतेच मोठे घ्याय ठेवलेत मराठी ते सत्य आहे हे चुकीचं नाही आहे मराठ्यांनी पण समजून घ्या आपण हिंदूतला मोठा वर्ग आहे मग हिंदू टिकला पाहिजे त्याचं नुकसान नाही झालं पाहिजे असं तुम्हाला वाटत ना देवेंद्र फोडेला मग आमचे लेखड हिंदूचे मराठी हिंदूचे लेखड आरक्षण मागेच घेत नाही करतो आम्ही मग आमचं काय बरेच बोलले हनु मग कोण आम्ही हिंदू आहेत ना आमचं म्हणणं काय आम्हाला हिंदूला तो आरक्षण दिले देवल्या वयाला त्यांना आम्ही हिंदू आहे ती हिंदू आहे तर ना आम्हाला मोठ आहे ते ना आरक्षण आरक्षण नाही द्यायचं फक्त मतदानाला मारामारी दोनच आपण आपण त्याचा देऊ छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व पाहिजे आम्हाला त्यामुळे मराठ्याला आम्हाला आम्ही मान्य केलेले नंतर दोन वर्षात महाराज कुणामध्ये झाल्यास घेणारच आता होत नाही ते शिकवू लागले

इथ मराठी वापर करतो तो हिंदू कर। आहे ना देण हे नाही आमच्या नाकड्याला लागतात ना मराठी फक्त काय करायला म्हणजे मी मराठीचा कधी पण हिताचं बोलतो मी कट्टर हिंदू आहे तू कट्टर लिंदू आहे दे आरक्षण हे नाही देत मग कसं तो भन्ने कारण ढुलोको इनाममा हाम्रो हिन्दू छत्रपति शिवराय चाहिँ यो गुणगान राख्छ। हाम्रो हिन्दूया मन्जयनी यनारीको कुमारताले सम्मानजना शिवैयाले यात्राबाट गर्दै हुन्। यस समय दुवा एक रत्नको नाम कुमार हेडोबारोले छन्। यो काम पनि दुईले लेख्नु भयो। बडाका प्रमुख प्रतिनिधि प्रमाण જેમ કે આપણે નામ ઇ બોના બેનલા રામ સુલમાનના નામ તો છે ચાલો બેઠે જઈએ બેઠા હતા બેઠા છે ચાલ બેઠા છે બેઠા છે બેઠા છે ಏಕೆ ಅಂತ ಹೇಳೋದು चल तयार आहे आणि रेकॉर्ड बाईपास हा हां पाहा आता बडभड करू नका रे प्रेस सुरू आहे जरा मोबाईल सायलेंट करा आणि शांत तसा

मराठा आंदोलक मनोज जराजी पाटील हे लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आलेले आहेत दादा आपण आता सत्तावीस ऑगस्टला मुंबईकडे जाणार आहात सगळीकडे तुमचा दौरा सुरू आहे कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला आता तुम्हाला काय सांगायची गरज नाही प्रतिसाद कसा आहे कारण मीडियाने स्वतः बघितल्यावर आज त्यांना फोटो करून अवघड आहे कारण त्याला जर म्हणलं लय गर्दी होती आणि ती जर फोटो निघलं तर मीडियाला सकाळपासून माहिती आहे की आम्ही आता हे आमची सारखीच बैठक सुरू आहे सकाळपासून कसं आम्ही जेवलो पण मराठा समाजला येणार आहे लय म्हणजे आत्ती मराठा समाजाला कारण आम्हाला काय केलं अपमानित केलं आम्हाला खवळून घेतलंय माझी एवढी मोठी बलाटे जात असून सुद्धा तिला हिनवलं गेलं म्हणजे ज्या मराठ्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना सत्ता दिली त्यांच्या तोंडातून वाक्य गेले काय असतं बघा एखाद्याच्या मंत्र्याच्या कोर्टात जर द्वेषाचे विचार असले ते दमलंय का नेहर ते मांडण्याचं नाही एक ना एक दिवस ते बाहेर पडते त्यांनी गोव्याला अधिवेशन घेतलं त्यांच्या पक्षातल्या काही ओबीसी बांधवायचं तर तिथं ते बोलून गेले ना? या दिवशना तुम्ही ओबीसीचं काम करणार तुम्ही ओबीसीचं काम करणार मराठ्याचं कोण करणार ही दुटप्पी भूमिका आणि ही त्यांची अपमानास्पद वागून समाधान दिलेली समाजाला मान्य नाही समाजाच्या लक्षात आलं आपण सत्ता दिली कारण मराठ्यांनी सत्ता दिली मराठ्याशिवाय या राज्यात कोणाचीही सत्ता येऊ शकत नाही मग मराठ्यांनी दिली इतके लोक उलटले मराठ्या बरं तिथं नाही दम खाल्ला

कारण हे प्रमुख व्यक्तीची संविधानाच्या पदावर बसलेल्या मुख्य माणसाची भूमिका नसायला आपण सामंजस्यानं धोडी उल कसा आपला हे काम राज्याच्या प्रमुखाचं असतं आणि जो माणूस संविधानाच्या मुख्य पदावर बसला पालकत्व शिकणार नाही भाषा नसते पोलीस बघून घेते म्हणजे काय काय करते धमकीही द्यायला लागली तुम्हाला जाळपोळ करून आले षड आणि रामदेव टाकलायचं म्हणजे आंतर्वलित केला तेवढा करायचा का देवेंद्र फुलेसा पुन्हा आमचे शांततेत लोक मुंबईत गेलेत मागच्या राज्याला नाही देशाला सिद्ध करून गेले आम्ही शांततेत गेलो आणि शांततेत आहोत काय बीम लोकमतला प्रामाणिकपणे सांगतो कधी कुठं बोलत नाही माझ्या मराठ्यांनाही माहिती पत्रकार बांधवाने दोन वर्ष प्रशिक्षले आम्हाला त्यांनाही माहिती माझा फडणवीस साहेबाला सह दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार खासदार मंत्र्यांना आम्ही फोन करून सांगितलं होतं की तुम्ही आंतर आहे आम्हाला तुमच्याशी बोलायचं आम्हाला आडमोठं समजू नाही मुंबईत का चालले याच्या अगोदर चा मी दोन महिन्यापूर्वी शो प्रम केला आहे फडणवीस साहेब तुम्ही या आम्हाला तुमच्याशी आमच्या गोरगरीब लेकरांचं घरणं मांडायचं आम्हाला आरक्षण विषयात तुमच्याशी बोलायचं हो होतोय मी पहिल्यांदा दोन वर्षात देवेंद्र फडणवीस साहेबासह सगळ्या सा, मंत्र्याला खासदाराला दोनशे अठ्याऐश आमदारांना के फोन केले कारण त्याचं कारण असं होतं मला आणि माझ्या समाजाला पुढे आम्ही समजून कारण उद्या आम्ही मुंबईकडे जाणार मराठ्याला बोला जागा का पाहिजे तुला बोले होत चर्चेला प्रश्न सोड आला का तू नाही आला आता मुंबईत घुसणार का द्वेष मराठ्यांविषयी आकाशे आहे प्रचंड त्यांच्या पोटात ठासून मराठा द्वेष भरलेला मराठ्यांच्या लेकराला त्यांना मोठं नाही करायचं मराठा समाज त्यांना मोठा होऊ द्यायचा नाही म्हणून आम्ही आमचे पूर्ण प्रयत्न केले तर उद्या समाजाने जर मला प्रश्न विचारला असता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी या मंत्र्याला फोन लावला का आमच्या आमदाराला कम नाही लावला तर माझं उत्तर पाहिजे होतं त्याच्यासाठी मी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला सांगितलं जंतवाडीत दिया मुख्यमंत्री पहिल्यांदा पहिल्यांदी मी दोन वर्षात त्यांना स्वतःहून बोललो मला माझ्या गरीबाच्या लेकराचा प्रश्न मार्गी काढायचा आहे मला राजकारण नाही करायचं माझं हट्ट आरक्षण आहे ते द्या आम्हाला चर्चा करायची तुम्ही या नाही आलो कोणी बरोबर तुमच्यावर टीका करताना विरोधी पक्षातले असतील सत्ताधारी पक्षातले असतील ते असं म्हणतात की वारंवार फडणवीसांना तुम्ही लक्ष करता बोलायचं पण सांगितलं त्यांना सात महिन्यात काही बोललो का मी एक शब्द प्रणेश साहेबांत एक शब्द बोललो का नाही बोललो तुम्ही कसं काय म्हणता मी ओबीसीचं काम करणार मराठ्याचं कोण करणार दलित मुस्लिमाचं कोण करणार अठरा पकड जाते आणि काय केलं ओबीसीचं काय केलं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एका बाजू जातीची एका जातीचे तो माणूस संविधानाच्या पदावर बसलाय त्याने एका बाजू घ्यायची गरज नाही कारण सत्ता मराठीने दिली आणि त्याचं कारण मी सांगतो तुम्हाला मी मराठा जेवढे सत्तेत भाजपासहित सगळे म्हणतात की चाय आयला उलट झालं कारण त्या दिला शब्द भाजप मधल्या मराठ्यांना सुद्धा पाजावं लागलाय मी साठी लढणार आणि पुरिस बघून घेते म्हणजे माल ले ते आता म्हणालेत मला माणसं पाठी देत काय काय जण फोनवर मोबाईल भेटत ते म्हणजे आमचे काय कोण टाकलेले आहेत म्हणजे ट्रॅक त्याच्यामुळं ते भेटत आणि ते सांगते तुमच्याकडे आलं की आमचे दहा लाखाचे वीस लाखाचे पन्नास लाखाचे काम आहे ते आतल्या गाठीचे म्हणजे ते आमचे बिलगुतीच त्याच्यामुळं आमच्याही काजार लागला आता आमचे लेकर बाळा आम्हाला प्रश्न विचारते म्हणजे तुम्ही शक्यता असून आम्हाला आरक्षण कसं का नाही बाबा मम्मी विचारतील ते मग काय उत्तर देतं इतक्या लवकर हे म्हणून उलट आम्हाला वाटलं नव्हतं म्हणे

ना कारण मी वाटा जात नाही तुम्ही विनाकारण आमच्या लोकांना कालपासून अशी लाट उडले आता इतकी मराठी करोडोनीच मुंबईत कारण त्यांनी आम्हाला आमचा अपमान केला ना म्हणजे धमकी दिली ना पोलिस बघतील म्हणजे काय त्याला धमकीच नाही पोलीस म्हणजे देवेंद्र फोलीस आणि देवेंद्र पोलीस म्हणजे पोलीस असं मी करायला कारण पोलिसांचे टप्पर आहे का त्यांनी सांगितले शिवाय हा मार करायचे आणि मराठीचे पोरायला हा एवढं सोपं झालं गेलं गे बार ते एकदा आता आमच्या महिलांना मारलं गेलं तुम्ही तरी आम्ही सहन केलं बार बार एवढं सोपं नाही राज्यात कोलम आहे ठेवता येणार मराठी राज्यात आणि नेते बी संपले म्हणजे सत्तावीस वर्ष उत्सव आहे

عملی خطر دے موبائل کے علاوہ اس نے بھی ہم پر حملہ کر دیا ہم پہلے دیوے اوے اوے کے ساتھ رہا تھا راستہ دے رہا تھا اس کو یہ اس طرح ہو گیا پانچواں wh॒ फसलिया है ऑर सेङर eg केर आकर इसा ऑना ही जाकुटा मृटाशा वला उना उना है जना बना उना है जना है अब मला मिनों व्याओक हे बह्यादा आर 돼र चा कि हुछड हाई है मृट comunिम <coughs> 何で लेढागत 27 चा महाराष्ट्र 1500000 1500000 1500000 2000000 1

भाई तो कह रहे हैं वो डॉक्टर जी का बोल रहा है ये कहिए ये सगळे आपन के हो गए थे सगळे थोड़ा राइट करो थोड़ा पॉलीगोन जरा सा आके

انا فضا دا هو سداو

हाली मेर कुझु اوه او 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 او